नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी शेतकऱ्यांनी विकलेल्या भाताचे पैसे आदिवासी विकास महामंडळाने वेळेवर न दिल्याने ठाकरे गट उबाठा शिवसेनेचा वाडा तहसील कार्यालय समोर आंदोलन वाडा तालुक्यातील शेतकऱ्यांनी विकलेल्या भाताचे पैसे आदिवासी विकास मंडळाने तीन महिन्यापासून न दिल्याने तसेच आदिवासी विकास मंडळातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या ढसाळ कारभारामुळे वारंवार फेऱ्या मारून सुद्धा पैसे मिळत नसल्याचा आरोप वाडा तालुक्यातील शेतकरी ग्रामस्थांनी केला तसेच प्रशासनाच्या मनमानी कारभाराच्या विरोधात संतप्त उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील शिवसैनिकांनी वाडा तहसीलदार कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले जर आठ दिवसात शेतकऱ्यांच्या विकलेल्या भाताचे पैसे न मिळाल्यास याच्यापुढे मोठ्या प्रमाणात आक्रोश आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसैनिकांनी प्रशासनाला दिला सदर आंदोलन शिवसेनेच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली केले गेले यावेळी शिवसैनिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला असता तहसीलदार भाऊसाहेब अंधारे यांनी आंदोलनकर्त्यांची तत्काळ भेट घेत शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्याने त्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले या आंदोलनात पालघर जिल्हा प्रमुख अनुप पाटील उपजिल्हा प्रमुख गोविंद पाटील संपर्क प्रमुख निलेश गंधे तालुका प्रमुख निलेश पाटील प्रकाश केणे कांती देशमुख प्रमोद गोलप भरत गायकवाड गजानन मसकर दयानंद पाटील जगदीश पाटील राजू शिलोत्री सागर भोई मनीष पाटील यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते इंडिया न्यूज अठ्ठावीस वाडा प्रतिनिधी सचिन पाटील ची रिपोर्ट So, सरकारने भात खरेदीसाठी भात खरेदी केंद्र वाडा तालुक्यामध्ये बारा तेरा ठिकाणी सुरू केली त्या ठिकाणी भात खरेदी काही अंशी झाली डिसेंबरपासून भात खरेदीला सुरुवात झाली मात्र आता मार्च महिना उलटून सुद्धा येतोय संपतो येतो तरीसुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी चुकार्य मिळालेले नाही ना आहेत उद्या होळीचा सण येतोय आणि या पद्धतीने चार महिने होऊन सुद्धा जर शेतकऱ्यांना भात खरेदी केलेल्याचे सुकारे मिळाले नसतील तर त्या संदर्भातलं हे धरणे आंदोलन सन्मान्य तहसीलदार महोदयांना यापूर्वी येऊन प्रत्यक्ष भेटून निवेदन देऊन आणि त्या संदर्भातले सुकारी लवकरात लवकर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील यासाठीचं आवाहन करून सुद्धा ते पूर्ण झालं नाही आणि त्या अनुषंगाने आजचं हे धरणं आंदोलन तहसीलदार महोदयांच्या समोर आपल्याला करायला लागलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष सातत्यानं शेतकऱ्यांच्या बरोबर आहे आणि या माध्यमातून श शे सगळे शेतकरी तालुक्यातले आज आपण पाहिलं या ठिकाणी त्यांच्या रास्त मागण्यांसाठी आले होते मुळात पहिला प्रश्न साधा सरळ सोपा की शेतकऱ्यांना भात खरीद सुकारे मिळाले पाहिजेत दुसरं असं की भात खरेदी झाल्यानंतर त्यांना पैसे मिळतील आणि त्यातून सोसा सोसायट्यांचं कर्ज शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे त्याच्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांना करता येईल कारण सरकारची श जी कर्ज ह्याची परताव्याची डेडलाईन आहे ती एकतीस मार्च आहे एकतीस मार्चच्या आधी जर शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात खरेदी पैसे मिळाले नाहीत तर उद्याचा सणसुद्धा साजरा करता येणार नाही पण परवा एकतीस मार्चला शेतकऱ्यांना चक्रवाड व्याजीनं त्यांचं सरकारचं जे कर्ज आहे ते फेडावं लागेल आणि ते जर पैसेच मिळाले तर शेतकरी हे पैसे देऊ शकत नाही त्यामुळे ही दुसरी मागणी होती आणि सगळ्यात महत्वाचा तिसरा मुद्दा जो होता ज्याच्याकडे आम्ही तहसीलदार महोदयांचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे ऑनलाईन उतारे सरकारच्या दरबारी म्हणजे भात खरेदी महामंडळाला सादर केल्यानंतर सुद्धा भात खरेदी महामंडळाकडून जी माहिती आली त्या माहितीमध्ये नॉट फाउंड सातबारा नॉट फाउंड अशा पद्धतीची माहिती आली आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये जास्त आकस आणि आक्रोश होता की आम्ही सगळी माहिती वेळोवेळी तुम्ही सांगितल्याप्रमाणे पुरवून सुद्धा जर आमचे सातबारे तुमच्याकडे नॉट फाउंड असतील तर मग सरकारच फाउंड आहे का हा प्रश्न या शेतकऱ्यांचा होता आणि या अनुषंगाने तहसीलदार महोदयांनी आता जे आम्ही धरणं आंदोलन केलं त्यांनी वरचे जे भात खरेदी महामंडळाचे अधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणं केलं त्यांचं म्हणणं असं आहे दोन दिवसामध्ये म्हणजे आज संध्याकाळपर्यंत सारशी केंद्रावरचं जे काही भात खरेदीच्या केलेलं आहे त्या संदर्भातले शेतकऱ्यांचे पैसे आज संध्याकाळपर्यंत मिळतील आणि उद्यापर्यंत वाडा तालुक्यातील जेवढी भात खरेदी केंद्र आहेत त्या वाडा खा तालुक्यातील भात खरेदी केंद्रावरचं ता के केंद्रा पैसे शेतकऱ्यांना चुकारे मिळतील मात्र जर तसं झालं नाही तर आम्ही तहसीलदार महोदयांना शेतकऱ्यांच्या वतीनं हा शब्द आणि त्यांना सांगितलेला आहे की जर पंधरा तारखेपर्यंत तुमच्या सरकारी लोकांकडून जर झालं नाही त्या पद्धतीची चुकारी जर शेतकऱ्यांना मिळाली नाही तर नाशिकचे किंवा जव्हारचे अधिकारी या ठिकाणी येतील आणि आमचे शेतकरी या ठिकाणी येऊन त्यांना ते उतारे चुकार मिळाले नाही या संदर्भातली या ठिकाणी चौकशी होईल मात्र वीस तारखेनंतर हे जर झालं नाही तर मोठ्या प्रकारचं शेतकऱ्यांसाठी जनआंदोलन उभं केलं जाईल यामध्ये केवळ शेतकरी नसतील महाविकास आघाडीच्या बरोबरच शेतकरी शेतकऱ्यांचे होरीबाळी त्यांच्या बायकापोराई सगळी या ठिकाणी उपस्थित असतील आणि एक मोठं जनआंदोलन वाड्यामध्ये होईल पण ते सर्वसामान्य शेतकऱ्याला करायला लावू नका कारण तो जगाचा पोशिंदा आहे त्याला शेतीची काळजी आहे त्याला लोकांच्या पोटाची काळजी आहे त्यामुळे त्याचं लक्ष डायव्हर्ट करून या प्रकारचं आंदोलन शेतकऱ्याला करायला लावू नका अशा प्रकारची विनवणी आम्ही तहसीलदार महोदयांना केलेली आहे आणि त्याला त्यांनी सकारात्मक असं उत्तर देऊन येत्या दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या अकाउंटला भात करीत चुकारे मिळतील या पद्धतीचं आश्वासन आम्हाला आता दिलेलं आहे